मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी, लवकरच मुंबईकरांचा प्रवास गर्दीमुक्त होणार आहे. घाटकोपर वर्सोवा मेट्रो सहा डब्यांची होणार आहे. मेट्रो एक साठी बत्तीस अतिरिक्त डब्यांच्या खरेदीसाठी लवकरच निविदा काढण्यात येते. मेट्रोचे संचालन करणाऱ्या मुंबई मेट्रो वनने त्यासाठी ही निविदा काढण्याची तयारी सुरू केली आहे. ही तयारी आता सुरू केली असून काही महिन्यातच ही प्रक्रिया पूर्ण होणार असल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई मेट्रोच्या घाटकोपर वर्सोवा या मेट्रो मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या जास्त आहे. ही प्रवासी संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. प्रवाशांकडून मेट्रो प्रवासाला मिळणारा प्रतिसाद आणि वाढती गर्दी लक्षात घेता आता मुंबई मेट्रोने घाटकोपर वर्सोवा मार्गावर धावणाऱ्या मेट्रोच्या डब्यांची संख्या वाढवण्याचा निर्णय घेतलाय. मेट्रो एक मार्गावर सध्या चार डब्यांच्या सोळा मेट्रो धावत आहेत. या सर्व मेट्रो सहा डब्यांच्या करण्यासाठी बत्तीस अतिरिक्त डबे लागणार आहेत. मुंबई मेट्रो वनने मेट्रोच्या डब्यांची संख्या सहा करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात केली आहे. जर हे बत्तीस डबे खरेदी झाले तर मुंबई मेट्रो एक मार्गावर चार ऐवजी सहा डबे मेट्रो धावेल. मुंबई मेट्रो एक मार्गावर धावणाऱ्या लोकल लोकल चार ऐवजी सहा डब्यांची झाली तर प्रवाशांची वाहतूक मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल. त्यामुळे मेट्रो एक मार्गावरील गर्दी देखील कमी होण्यास मदत होईल.